सोना, आईचा हात अजिबात सोडू नकोस हा, आकाशने त्याच्या मुलीला जरा दम देतच म्हटले. तो पुढे त्याच्या बायकोलाही म्हणाला, दीप्ती, तू पण सोनाचा हात नीट घट्ट पकडून चाल. हा संपूर्ण जंगलाचा रस्ता आहे. सगळीकडेच रात्रीचा गडद अंधार पसरला होता. आकाश आणि दीप्ती हे जोडपं त्यांच्या 4 वर्षाच्या मुलीसोबत त्यांच्या गावच्या जुन्या घराकडे जायला निघाले होते. ते खरं तर गावच्या प्रॉपर्टी संदर्भात तिथे आले होते, पण याला निमित्त ठरलं होतं ते म्हणजे होळीचं. पण गावी असं भयानक जंगलातून जायचा त्यांचा आधी कोणताच प्लॅन ठरला नव्हता. परंतु गावी पोहोचायच्या 2 ते 3 किलोमीटर आधीच त्यांची गाडी अचानकच बंद पडली होती. रात्रीचे साधारण 2:30 वाजले होते. गावाबाहेरचा कमी रहदारीवाला तो एक कच्चा रस्ता होता. अलीकडच्या काळात तसं काही कानावर पडलं नसलं तरी तो रस्ता गावगुंडांसाठी खूप प्रसिद्ध होता. त्याच रस्त्यावर खूप वर्षांपूर्वी चोऱ्या, दरोडे यांचे सत्रच चालू असायचे. त्यामुळे सकाळ होईपर्यंत गाडीत बसणे त्यांना योग्य वाटले नाही. रस्त्यावर असं नजरेस पडून राहण्यापेक्षा त्यांनी अर्धा पाऊण तास चालत घर गाठायचे ठरवले. त्यांनी त्यांची गाडी रस्त्याकडेलाच लावली होती आणि ते महत्वाचं सगळं सामान घेऊन गाडी लॉक करून चालत जंगलाच्या एका कच्च्या रस्त्याने निघाले. आकाशने त्याच्या उजव्या खांद्यावर एक बॅग अडकवली होती. त्याच हातात त्याने टॉर्चही पकडली होती आणि डाव्या हातात त्याची दुसरी बॅग होती. दीप्तीने एका हातात सोनाचा हात पकडला होता आणि पाठीवर मोठी बॅग अडकवली होती. सोनाच्याही पाठीवर छोटीशी स्कूल बॅग सारखी एक बॅग होती. दीप्ती आणि तिच्या मुलीला या जंगलाच्या अशा गूढ वातावरणाची मुळीच सवय नव्हती. त्यामुळे ते तिथून चालत असताना फार घाबरत होते. तेच कशाला, पण आकाशही दाखवत नसला तरी या सगळ्याला आतून घाबरलाच होता. घाबरत इथे तिथे पाहत एकमेकांचे हात घट्ट पकडून एकदाचे ते त्यांच्या गावात येऊन पोहोचले. तसा आकाशने सुटकेचा निश्वास सोडला. सगळे गावच्या हद्दीत अगदी सुखरूप आल्याचा त्याला आनंद झाला होता. चालत असताना आजूबाजूला गावची घरं त्यांच्या नजरेस पडत होती. रात्रीचे अजूनही 4 वाजले नव्हते, त्यामुळे घरांमध्ये तशी जाग दिसत नव्हती. आकाशही तिथे बऱ्याच वर्षांनी आला होता. तो शेवटचा त्याच्या आजीच्या कार्यासाठी साधारण 7 ते 8 वर्षांपूर्वी गावी आला होता. त्यामुळे अंधारात त्याला त्याचं स्वतःचंच घर शोधण्यात जरा गोंधळ उडत होता. पण अखेरीस त्याला त्याचं घर सापडलंच.
आकाशने टॉर्च मारून पाहिले. अंगणाबाहेरच्या कंपाऊंडचा गेट तुटून खाली आला होता. तो पूर्णपणे गंजला होता आणि अर्धवट उघडा होता. कंपाऊंडची भिंतही एक दोन ठिकाणी ढासळली गेली होती. बाबा, हे असं आहे का आजीचं घर? सोनाने जरा तोंड वाकडं करतच विचारलं. सोनाच्या बालमनाने कदाचित त्यांच्या घराला एखाद्या बंगल्याचं रूप दिलं होतं, पण प्रत्यक्षात त्यांच्या समोर एक पडका भूत बंगलाच उभा होता. अगं बाळा, हे घर बरीच वर्ष बंद आहे ना, म्हणून हे असं दिसतंय. पण आता आपण आलोत ना, आता आपण याची चांगली साफसफाई करू आणि ह्याला अगदी नवं रूप देऊ. दीप्तीने सोनाची समजूत काढली. ते गेट पूर्ण उघडून आत शिरले. लोखंडी गंजलेल्या गेटचा तो करकर आवाज रात्रीची स्मशान शांतता चिरून टाकत होता. पण गेटचा तो आवाज अजून कोणाला तरी जागा करून गेला. त्या पडक्या घराशेजारी बरीच झाडी वाढली होती. गेट उघडण्याचा तो आवाज येताच तिथली झाडी सळसळ करत हलू लागली. पाठी, सोनाला घेऊन पाठी हो, आकाश दबक्या स्वरात ओरडला. तशी दीप्ती सोनाला घेऊन आकाशच्या पाठी लपली. आकाशने त्याच्या डाव्या हातातील बॅग अलगद खाली ठेवली. त्याची उजव्या हातातील टॉर्च अजूनही त्याच झाडीवर रोखून होती. त्याने ती हळूवार उजव्या हातात सरकवली आणि उजव्या खांद्यावरची बॅगही तो हळूहळू खाली सरकवू लागला. तेवढ्यात त्याला भयानक गुरगुरण्याचा आवाज येऊ लागला. त्या उजव्या हातातील बॅगेचा बंद आकाशने घट्ट पकडून धरला. त्या झाडीत नक्कीच कोणीतरी होतं. ते काय होतं याचा विचार करायच्या आतच त्या झाडीतून एक काळ्या कुट्ट रंगाचा प्रचंड मोठ्या आकाराचा एक कुत्रा बाहेर आला. तो एखाद्या लांडग्यासारखा भयानक दिसत होता. त्याच्या तोंडून सतत खाली टपकणारी त्याची लाळ, दात दाखवत गुरगुरण्याचा आवाज, डोळ्यांतील आक्रमकता त्याला अजूनच भयावह बनवत होती. त्याचे ते अस्वलासारखे काळे घनदाट केस तो नक्की कुत्राच होता ना अशी शंका निर्माण करत होते. त्याने सेकंदाच्या काही भागातच सरळ आकाशवर उडीच मारली. त्याला घाबरून सोना आणि दीप्ती जोरजोरात किंचाळू लागल्या. गावात आल्यावर त्यांना असं काही पाहायला मिळेल याचा त्यांनी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता. तोच आकाशने प्रसंगावधान राखून स्वतःचा बचाव करण्यासाठी त्याच्या खांद्यावरची जड बॅग त्या कुत्र्यावर जोरात मारली. तसा तो कुत्रा धडपडला, काही अंतरावर खाली पडला, पण तो पाठी हटला नाही. तो पुन्हा उठून उभा राहिला आणि आकाशवर दुप्पट ताकदीने धावत गेला.
त्या झटापटीत आकाशच्या बॅगेचा बंदच तुटला आणि त्याची बॅग त्याच्या हातून खाली पडली. आकाशच्या हातात आता बॅटरीशिवाय काहीच उरले नव्हते. तो इथे तिथे काही मिळतंय का ते पाहू लागला, पण त्या कुत्र्याने पुन्हा एकदा आकाशवर हल्ला केला. तेवढ्यात जोरजोरात काठ्या आपटण्याचा आवाज झाला. कुंपणाच्या कमरे एवढ्या गडग्यावर एक गावकरी जोरजोरात काठ्या आपटू लागला. तोंडाने जोरजोरात हाड हाड असा ओरडत तो कंपाऊंडच्या भिंतीवर चढला. आवाज, आरडाओरड, रडारड याने तो कुत्रा जरा गोंधळलाच आणि गेटमधून तो बाहेर पळत गेला. तिथून जातानाही तो गुरगुरत आकाशकडे पाहत बाहेर झाला. जणू तो आकाशला सावध राहायची धमकीच देत असावा. तिथे घाबरून रडारड करत असलेल्या सोनाला दीप्तीने तिच्या जवळ ओढून घेतले. कोण तुम्ही आणि इतक्या रात्रीचे तुम्ही इथे काय करताय? त्या माणसाने त्या दगडी गडग्यावरून पलीकडे उतरत आकाशला विचारले. तसं आकाशने तो कोण, कुठून आलाय हे सगळं त्यांना सांगितले. तसा तो माणूस सांगू लागला, तुम्ही इथे आलात खरे, पण या कुत्र्यापासून तुम्ही जरा सावधच राहा. हा पिसाळलेला कुत्रा आहे. जो कुणी याच्या वाटेत येतो त्याचे हा सरळ लचकेच तोडतो, गावातल्या लोकांची कोंबडी मारतो आणि काळजीची बाब म्हणजे हा गेली वर्षभर इथेच तुमच्या या घराजवळच घुटमळत असतो. नशीब तुमचं, तुमच्या मंडळीच्या आरडाओरडीने मी वेळीच इथे आलो ते, पण प्रत्येक वेळी आम्ही तुमच्या मदतीला असूच असे नाही. काळजी घ्या, असं म्हणत तो गावकरी एक वेळ त्या पडक्या घराकडे त्याची नजर फिरवून तिथून निघून गेला. अहो, हे सगळं आल्या आल्या असं काय होतंय? दीप्तीने काळजीपोटीच आकाशला विचारले. आकाशनेही मग तिची जरा समजूत घातली आणि मुख्य दारावरचं कुलूप काढून घराचं दार उघडलं. तसा घरातून कुचका घाणेरडा वास बाहेर आला. तो दुर्गंध इतका भयानक होता जसं की त्या घरात एखादं जनावर कुजून पडलेलं असावं. सगळ्यांचेच हात आपोआपच त्यांच्या नाकावर गेले. अहो, लाईटीचा मेन स्विच तरी चालू करा, दीप्ती वैतागतच आकाशला म्हणाली. अगं, गेली 7 वर्ष घर बंद आहे, इथलं लाईट बिलच कोणी भरलं नाही म्हणून मीटर कापला वाटतंय. लाईटचा मुख्य स्विच चालू बंद करत आकाश म्हणाला. एकूणच या अशा भयावह परिस्थितीत घरात आत शिरायची कोणाचीच इच्छा नव्हती. तितक्यातच बाहेरच्या अंगणात त्यांना पुन्हा एकदा तीच हालचाल जाणवली. तसे त्या पिसाळलेल्या कुत्र्याच्या भीतीने ते तिघेही घरात शिरले. आकाशने आत सगळीकडे त्याची टॉर्च फिरवली, घराला बऱ्याच ठिकाणी वाळवी लागली होती. सगळीकडेच धूळ मातीचा साधारण बोटाच्या जाडी एवढा थर साचलेला होता. पण तो घाणेरडा कुजका वास नेमका येत तरी कुठून होता? दीप्ती, तू आधी दार लावून घे आणि सोनासोबत इथेच दाराजवळच थांब. तोवर आत मी सगळीकडे नीट पाहून येतो, असं म्हणत आकाशने त्याच्याकडच्या बॅगा तिथेच ठेवून दिल्या.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.